परभणीची घटना आणि अक्षय शिंदेची घटना, दोन्ही घटना ह्या दोन्ही पोलिसावरच हा प्रश्नचिन्ह करणार आहे. त्याच्यामुळे हे चिंताजनक आहे.
त्यावेळेचे गृह
योग्य अयोग्य ह्याच्यातच मी पडत नाहीये.
गृहमंत्री फडणवीसच होते त्या काळी आणि या काळी. पारदर्शक कुठेतरी प्रोसेस होत नाही किंवा याच्यामध्ये रितसर तपास झालेला नाही.
हे बघा, आता हार्वेस्टरचा पण एवढा मोठा आरोप झालाय, त्याची पण इन्क्वायरी चाललीच आहे ना. आमची अपेक्षा आहे की या राज्यामध्ये जर शेतकऱ्याला जर भ्रष्टाचाराचे पैसे दिल्याशिवाय जर स्कीम मिळत नसेल, मग पीक विम्याची असू दे किंवा हार्वेस्टरची असू दे, त्याच्यानंतर परभणीची घटना असू दे, बीडची घटना असू दे, किंवा तुम्ही म्हणताय ती अक्षयची घटना असू दे, ह्याच्यामध्ये प्रश्नचिन्ह अस्वस्थ करणारेच आहेत ना या सगळ्या केसेसमध्ये.
ताई, गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय इन the sense Pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये walmik karad आणि त्याच्या असोसिएटच्या अनेक प्रॉपर्टीज सापडतात, कोट्यवधी रुपयांच्या सगळ्या आहेत. कुठेतरी एन्फोर्समेंट डिरेक्टरेट लागण्याची अपेक्षा तुम्ही देखील व्यक्त केली होती, पण अजूनही ती प्रोसेस सुरू होत नाही.
मी तुमच्याच चॅनलवर या सगळ्या बातम्या पाहते, मला काय ॲक्सेस नाही आहे इन्फॉर्मेशनचा कुठला मीडिया सोडून. मीडियाच्या कडून कागदपत्र आम्हाला येतात, वर्तमानपत्रातून येतात आणि ती कागदपत्र ईडीची नोटीस आलेली त्यांना दोन हजार बावीसमध्ये, किंवा ही जी मालमत्ता आहे जी टेलिव्हिजन चॅनल्स म्हणतात इलिगल आहे, किंवा ती जी रिपोर्टिंग होतं किंवा यूट्यूब चॅनल्सवर जे काही रिपोर्टिंग होतं त्याच्यातूनच आम्हाला माहिती आहे. आणि आम्हाला कशी कळणार कुणाची प्रॉपर्टी कुठली आहे, कुणाच्या नावावर ड्रायव्हर, गार्ड, आम्हाला कसं माहिती कुणाच्या ड्रायव्हरचं नाव काय आणि गार्डचं नाव काय. या सगळ्या गोष्टी इतक्या पर्सनल आहेत ज्या बाहेर रोज येत आहेत, ज्या धक्कादायक आहेत. आणि साधारण पी एम एल एचा कायदा हा यू पी एच्या सरकारच्या काळात झाला. त्या कायद्याप्रमाणे एक्स्टॉर्शन आणि इलिगल ॲसेट्स हे सगळ्या गोष्टी ह्या देशामध्ये गुन्हा आहेत संविधानाप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे. त्यामुळे ह्या सगळ्या ईडी अंतर्गत येतात असा तो कायदा म्हणतो. मी तुम्हाला फक्त कायदा सांगते, मी कुणावरही आरोप करत नाही, मी कायदा सांगते. I am a policy maker, त्यामुळे पॉलिसी मेकर म्हणून कायदा सांगण्याची ही जबाबदारी माझी आणि माहितीही मला आहे त्याची.
काही बीडच्या बीडच्या गुन्हेगारी संदर्भात गेल्या अनेक वर्षांपासून बोललं जात आहे, मात्र आता दादांना पालकमंत्रीपद दिलं गेलं. अपेक्षा व्यक्त करणार की गुन्हेगारी जी चर्चा बीडच्या संदर्भात सातत्याने होते ती कुठेतरी आता कमी होईल.
माझी व्यक्ती नाही, माझी सरकारकडून अपेक्षा आहे, एका व्यक्तीकडून नाही, माझी या संपूर्ण सरकारकडून अपेक्षा आहे की त्यांनी हे सगळं बंद केलं पाहिजे. मग का कुठला का माफिया असे ना तो, it has to stop. कारण का इन्व्हेस्टमेंट्स येणार नाही या राज्यात, कारण का इन्व्हेस्टमेंट क्लायमेट कोणीही त्याचा सिरियसली घेत नाही. ही अशा सगळ्या घटना जर होत असतील, कोण इन्व्हेस्ट करायला येईल आपल्या राज्यात? हा खूप गांभीर्याने विषय घेतला पाहिजे. म्हणून मी पहिल्या दिवसापासून सांगते, ऑल पार्टी मीटिंग बोलवा. या ह्याच्यातून ऑल पार्टी मीटिंगमध्ये चर्चा करून महाराष्ट्र कसा देशामध्ये बेस्ट इन्व्हेस्टमेंटचा डेस्टिनेशन आहे हे आपण सगळ्यांनी मिळून राज्यासाठी केलं पाहिजे. हा माझी पहिल्या दिवसापासून आग्रह आहे.